Thank you. Yeah. काल आमचे कर्मचारी आनंद रोपाकर कर्त्यावर हजर असताना विठ्ठल रुक्मणी भक्तांवर उपहार्ग नवीन सुरू केलेला आहे आता समितीमार्फत तिथं ते मनसे तालुका अध्यक्ष आले त्यांनी त्यांना शिवीगाळ केली हात उघडला या घटना पुन्हा घडू नयेत म्हणून आज सर्व कर्मचाऱ्यांनी आम्ही काम बंद आंदोलन सुरू केले आहे आमची मागणी एवढी राहील संबंधित जो कोण माणूस आहे त्यांनी आमची जाहीर माफी मागावी आणि प्रशासनानं हिथून पुढं काही होऊ नये म्हणून प्रशासनानं ठोस ठोस पावलं उचलवीत कायदेशीर या घटना वारंवार घडतात आमच्याकडे आम्ही हा पहिल्यांदा एक प्र... हा अनेक संघटना माणसून असा त्रास देतात सुरुवात आहे आमची की कुठल्याही संघटना पदाधिकाऱ्यांना त्रास देऊ नये म्हणून आम्ही हा एक पहिला त्यांना संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना नम्र आवाहन नम्र करतो त्यांनी जाहीर माफी मागावी जर इथून पुढं अशा घटना घडल्या तर आम्ही डायरेक्ट गुन्हे दाखल करणार नाही नाही वाद कसे होते वाद दर्शनाचे होता एक होतात आणि कर्मचाऱ्याला नीट बोलले जातात पदाधिकारी आमच्याकडे जे येतात ते पदाधिकारी नीट बोलले जात नाही ह्याच्यासाठी एक सर्व पदाधिकारी संघटनेला सूचना म्हणून किंवा एक आंदोलन प्रकार करून आम्ही त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी असे प्रकार करू नयेत ह्याच्यासाठी आज एक कामबंद आंदोलन आम्ही केलं आहे त्यांनी जर नाही केलं तर मग गुन्हा त्यांनी जर येऊन जाहीर माफी नाही मिळाली आम्हाला गुन्हा नाईला जाण दाखल करावा लागेल ना नाही नाही ना ना हे ही एक नाही नाही हे हा पहिली घटना म्हणून आम्ही करला ना करणार पुढे दोन धडा मिळेल ना पदाधिकाऱ्यांना त्यासाठी आज हे काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे आणि प्रशासन आम्हाला न्याय दिले याची आम्हाला खात्री आहे ते आता जोपर्यंत येऊन आमचे प्रशासन येत नाही किंवा ते जे कोण संबंधित येऊन व्यक्ती माफी मागत तोपर्यंत आंदोलन चालू राहील असं काय अजून ठरलेलं ना माखी मावेवर जर प्रशासन आम्हाला म्हणलं आम्ही जबाबदारी घेत तर काय आहे ना आमचा विषय